चिक्या बघा कोणाची पण गाडी बसते हे का? आ चिक्या ये इकडे ये, चल जा ये. गाडीचा हॉर्न वाजवला नाही आता येते बघ. हाय बस येतं का काय अडकायच का काय? हा तर भाई शेटला महत्वाचा प्रश्न आहे. भाई शेट,
होय.
ही कुठल्या जातीत मोडते?
यो बा ब्रह्मा.
हा.
ही हल्लीगार मैसुरी.
हल्लीगार मैसुरी.
हं.
ह्यो?
कोण?
ह्यो बादशाह.
तो कोसा खिल्लार, म्हणजे आपल्याकडे धनगर खिल्लार म्हणू शकतो.
कोसा खिल्लार म्हणजे धनगर खिल्लार.
हा.
आणि ह्यो?
बाजा.
हा.
तो खिल्लारमध्ये म्हणतो.
खिल्लार.
हो.
आणि इकडे सम्राट.
ती पण खिल्लारमध्ये.
सम्राट आणि हे ही दोघं सेम आहेत हा नाही का बदल आहे?
हा. नाही, सेम मध्ये ते जात.
हा, सेम जात.
बाजीची आणि सम्राट. हा.
आणि ह्या दोघांची वेगवेगळी.
हा, वेगळी.
आणि ह्यो मैसुरी.
नाही नाही, ह्यो खिल्लार आहे, देशी.
ह्यो खिल्लार.
खिल्लारच आहे हा. सगळं म्हैसूर.
आणि भारत आहे तो. भारत.
मैसुरी आणि खिल्लार मिक्स.
मैसुरी आणि खिल्लार मिक्स आहे. म्हणजे आपल्याकडे सगळ्या जातीची व्हरायटी त्या.
हम्म. कसं आहे?
कुठलं?
यो यो वळू.
ह्यो नका कसा दिसतोय क्या?
होय. हम्म.
चिकबडाव नाही नसाय पाहिजे होता ह्यो.
मस्त मी गाया भरवली असते त्याला.
तर झालाय प्रेस. आज एक ट्राय करणार आहे आम्ही. भारतच म्हणतोय, भारत आजारी आहे. आपला किलर आणि ब्रह्मा चालवण्याचा प्रयत्न करणार आहे. ते दोन दाव्या लाव छकड्याला त्या दिवशी लावलेलं तर मला वाटतं चालेल. बघ्या चालला तर एक नंबर होईल. तर हो इथंपर्यंत न्यायचं.
शो. याला त्या वासरा संग झोपे वाटतं.
कुठल्या
त्या.
ह्या?
हो.
याला इसनी लावा ठेवायचं तू.
काय असलं नेऊन गाडी कशात तर आहे का?
शेव वाटेल तुला?
हो.
हा.
मला हे गॅरंटीच नाही तर, कारण हे असा चालवीन, काय पण करीन, पण छकड्याला लपली हो.
काय लागाय छकड्याला झोपलं की घेऊन बापरे दोन्ही पण एका जाईल जाईल.
बाबरे शहाणा तर आहे.
हो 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 कसा आहे तर टाप घालायला का?
हो. ते तो कसा शेत आहे.
हा
शेत आहे.
शेट आहे ते. काय त्याचं नक्की जरा चालवून आल्या कळते बघा ती म्हणजे नक्या करताना जरा त्याच्या नारीला लागलेलं.
हम्म. हम्म. तेच की.
मला वाटतं उभा तर राहिला व्यवस्थित झाला असेल कवर.
होय होय. चला मंडा घेऊया छकडा. आता ह्या दोघांनी जपून बघूया.
काय तुम्हाला सांगायचं?
तर ह्यामुळे काल हसत होता मी.
हम्म.
काल लायला हिने एक कमेंट वाचली तर त्याच्यावर लय हसत होती ती कार्यकर्ते.
होय.
मोरक्यामध्ये खाली बसलाय.
बरं राहू दे ती कमेंट काय आता प्रत्येकावर जर लक्ष देत बसलो तर दररोज घरातनी भांडणं येतील.
हो. होय.
एवढा करा आपल्याला वेळ पण नाही, आपण आपलं कार्य करत राहायचं, प्रयत्नार्थी परमेश्वर. आता आम्हाला तर
आणि नाव व्हायला लागलं की जाणारे लय असते.
तेवढं आहे. अरे नाही, एक विचार कर, आपण कशात काय नाही तरी आपलं म्हणजे बऱ्यापैकी 100रात एक 5 म्हणतो मी आहे ती, त्यासनी बघवत नाही रे.
तर एवढी हो. हा बरोबर आहे.
मग ते बोलणारच की कशात ना कशात राग काढायचा म्हटल्यावर ह्याच्यात राग काढणार आयला.
हा.
म्हणजे त्यांचं पण काय माहिती आहे का, म्हणजे त्यांचं पण म्हणणं काय की आयला आपली बैल एवढी पळून एवढे होऊन आपलं नाव होईना, यांची बिन पळता का नाव होतंय.
हा ना. भरता नुसती सासू सासू तर तुम्ही टाकता.
हां, तर अशी मग जास्त बघवत नाही ते चालणारच की रे थोडक्यात.
हा, बरोबर आहे. हे काय बरोबर आहे. लय लक्ष देऊन चालत नाही बरं.
त्यामुळे आपण प्रत्येकाकडे लक्ष दिलं. आता काल मला माहीत होतं जर बाजीना काय असा खेळ झाला, म्हणजे बाजीनं केला नाही खेळ समजा झाली की 100% अशा कमेंट येणार, ही होणार ती होणार, ते मी पुढलं धरलेलं आहे.
हा.
कारण प्रत्येकावर लक्ष देत बसलं तर हाही आपलं विषय बरकडत चालेल आपला परत, म्हणजे दुसऱ्या विषयावर जाणार आपण कुठल्या.
हा बरोबर बरोबर. हा.
काल मला इतका राग आलेला, बोललेलो व्हिडिओ काय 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 घाण घाण बोललेलो, कट केलं सगळं, परत राग शांत झालं. म्हटलं
हा तसं नाही चालत.
काय ते म्हण नाही का, रागन भीक माग, तसा विषय होईल परत.
हा तसं
म्हटलं राहू दे, म्हटलं आपण आपलं कार्य करत राहायचं. आपलं बादशी एक तयार व्हायला लागलाय, होईलच आता. म्हणजे काय एवढा सीझन आम्ही थांबवला आणि आपला रायबाला पुढल्या सीझनला
आहे. बरोबर बरोबर.
सुट्टी नाही. ह्यो बाजी बाजी तर वाटते आम्हाला 99% झाला एक बाजीन ब्रह्मा एक मैदान दिसेल कुठेतरी आता, म्हणजे जवळ लवकर कुठं मैदान असेल तिथं.
हम्म.
आणि ह्यो सम्राट, सम्राट काय अजून लहान आहे, त्याला फेरं वगैरे टाकूनच मैदान, म्हणजे सेम रायबा ट्रीटमेंट सम्राटला चालू आहे, काय बदल नाही.
पुढल्या सीझन. हो. नाही बस पुढल्या सीझनला आदतला पाहणार भारत गेलो.
होय, आणि जरासं बघ्या जरा हां मला वाटतं राहायला आदत, कारण त्याला कुठं आपण राड हाणलाय गावात.
साहेब आपलं जर आदत राहिलं तर ती एक साहेब पाहणार. तसं नसते वय झालं की पण धावतो.
हां, वय झालं काय दोघं बाजीन दोघं कशी दिसतील आहे का.
हा तसं असते. तो असा उभा राहिला.
ह्यो खरा बघ आपला इथनं सुरुवात झाली या दोघांच्या बस.
होय.
ह्यो एक नंबर रायबा आणि ह्यो 2 नंबरला आला.
हो. बाजी दोन नंबर.
कशी उभा राहिली बघ की. दोघं म्हणत असतील एकमेकाला, काय लाका तू तर लाका लाव की स्वराला गाडी, ते म्हणत असेल लाका तू लाव की स्वराला गाडी. सासर सासरची दावणीची काय शिल्पकार
हम्म.
ही दोन आहेत बघा. आणि हे इकडं आली शेट, शेट झाली सगळं आता त्याला टाकतो आणि काढतो मैदानात.
हो. हे.
तर काल आपण जे बोललो माहिती आहे का, 14 वर्षानंतर गुलाल मिळाला.
14 वर्षानंतर म्हणजे एक नंबरचा मिळाला मी ते मुलाखत बघितली नव्हती, मला पण एक जण हा.
ती वाचलीस का कमेंट? मी ते असं दिला की रिप्लाय दादासनी, माझी बाह्याची गफलत झाली बोलण्याच्या ह्याच्यात, म्हणजे सांगता आलं नाही.
हा. हा.
14 वर्षानंतर एक नंबरचा गुलाल झाला हे सांगायचं होतं, कारण तो नंदी गुलालातलाच आहे, त्यामुळे असं
हा. हा. आईला पण तेच मग ते संयम किती माणसात.
ते त्यांनी संयम किती ठेवला बरं. ती गुलालात आहे, त्याची सवय आहे एक नंबर करायची.
मग त्यासनी किती बेकार वाटत असेल की यायला आपण कायम 3 नंबर, 4 नंबर, 2 नंबर करतो, 1 नंबर, म्हणजे माणसाची अपेक्षा बघ कशी असते त्या.
हा, अपेक्षा वाढत जाते कोण जरी असला तर. आता आपल्याला गुलाल नाही, आपल्याला फक्त गटाची अपेक्षा आहे.
गट गट काढल्यापर्यंत म्हणतो
पुन्हा आपण गट काढला की म्हणणार सेमी काढावा, फायनलला पुन्हा राहायला लागलो तर पुन्हा म्हणणार एक नंबरच पाहिजे.
फायनलला काय पण होते तिकडं.
म्हणजे माणसाची पण असं ती वाढत जाते, अपेक्षा वाढत जाते, कमी होत नाही पण वाढत जाते.
तर हे विषय आहे. आणि आपण काय आमच्या पिढ्यान पिढ्या गेल्या नाही ते बैलगाडी क्षेत्रात, यात आम्ही नवीनच पडलोय, त्यामुळे आम्हाला हळूहळू अनुभव यायला लागली ते. बघू ह्या शेटवर आम्ही काय सामदाम दंडभेद वापरला आहे इकडं, त्यामुळे त्याच्यावर लई लोड दिलेला आदतमध्ये. मी प्रत्येक व्हिडिओत म्हणतोयच आम्ही काय आदतमध्ये लई पळवणारच नाही. आता एवढं मोठं
आणि पळवणारच त्याला, पळवणार बरोबर
त्याला पळवणार त्याच्यात काय विषयच नाही. आणि त्याच्यात हाय ती गुण.
पळालय ती, फक्त ती चुकी ती जाऊन दे होऊन दे बाई.
त्या दिवशी चुकी झाली आपली.
त्याचा काय विषय माहिती आहे का, एखादी गोष्ट तेवढी ध्यानात धरली तेवढं लक्ष ठेव,
हां, पळतो कसा पाहिजे रायबा राग आणि सांगाडा,
तो रागानच पळतो तो. आणि असं हे नाही की जाळा देऊन पळायचं, गाडी वाटणार ताकदीनं वाढाय बघतो एकटा जो, म्हणजे भादा बैल असल्या.
हा तसं करतोय. म्हणून बघा आता फेरा टाकायचा आहे, काय आपलं नशीब त्याच्या आईला 1000 फुटात.
फक्त बैलाचा अनुभव म्हणजे तुम्हाला सांगू का, या वासरात रायबाचा जेवढा आपण फेऱ्यात ठेवल तसं पळतंय.
हां कुठल्या? हां हां होय तेवढा आहे.
आता गॅपवर ठेवला आणि लय दिवसानं फेरा टाकला तेवढा पळणार नाही.
नाही नाही, त्याला मैदानात केव्हा काढायचं जेव्हा फेर.
आहे की तेव्हा आपल्याला म्हणजे आपल्याला वाटेल तेव्हाच काढायचं, आणि ते आपल्या बैला संगत काढायचं असतं.
हां तेच की. अरे बाजीला कसं आपण थांबवून थांबवून काढला, म्हणजे ते विषय झालेला आपला, म्हणजे संयम ठेवला ते सक्सेस झालेला.
हो हो.
तर काय काल नशीबच नव्हतं आपलं. तर दादांचं मला हॅलो. होय होय
कारण आमच्याकडे पण तेच प्रकार करायचे. नंतर नंतर ते दुसरा एक प्रकार आम्ही चालू केलेला, गाडी बांधून पळवायचा आमच्या बैलावर, कारण तळले बैलाला. ते गाडी बांधून पळून उपयोग नाही, बैल गुडघ्यात जातोय लवकर.
होय ते पण आहे मला.
छातीत भरतोय आणि गुडघ्यात जातो लवकर बैल पुढे.
चाल.
म्हटलं मी म्हणून काल बघितला मी व्हिडिओ, म्हणून बघितला बघितला मी तुम्हाला फोन करत होतो.
हां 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 काल ते
म्हटलं असं असं काहीतरी करा नियोजन आता, कारण की लागलाय तो पुराला आता बाजी.
लागलाय लागलाय.
लवकरच ते, हो, लवकरच ती परत बाहेर जाणार एका नंदी असेल ती बैला परत सवय लागेल ती.
तर ब्रह्माशेटला बाहेर काढलेलं आपण, ऊन पडले म्हणून, आणि रायबाला पण बाहेर काढला, त्या सम्राटला पण बाहेर काढलाय. आणि सकाळी बाहेर आले, बाहेर गाठ दिसली. गाठ म्हणजे ह्याची आपल्या सम्राटला गाठ उठल्या इथं अशी बघा इथं, म्हणजे पोळीला गाठ उठल्या, अशी सुजल्या गाठ. आणि त्यांनी ती पायाला लागून घेतले बघा इथं, सारखं लागून घेतले. तर डॉक्टर्सनी बोलवलं, सम्राटचा अजून काय ह्याचा आपल्या भारतचा अजून काय ताप कमी आहे ना, म्हणून डॉक्टर्सनी बोलवून घेतलं. डॉक्टरनी सांगितलं जरा लंपीची लक्षणं आहेत, म्हणजे लंपी झालेला नाही खरं, मग तिथे लंपीची लक्षणं आहेत, बैल कुठेतरी बाहेर बांधा दुसऱ्या वस्तीवर. मग आता असं ठरवलं आहे आम्ही की भारत नेणार आहे किलरच्या जागेवर आणि किलर आणणार आहे इकडं, कारण की किलर एकटाच आहे तिथं, तिथं कोण दुसरा नदी वगैरे कोणच नाही तिथं, त्यामुळं भारत त्या जागेवर निघाला आहे. 8 दिवस किलर इथं असणार आहे.
त्यामुळं ह्यो निर्णय घेतला आहे. खरं लंपीची लक्षणं आहेत म्हणले डॉक्टर, मग लंपी झालायला नाही तर आपल्याला रिस्क घ्यायची नाही, म्हणून भारत शेट घालवणार आम्ही तिकडं. इतकं बेकार वाटतंय, नुसते लंपी लक्षण आहे म्हणले तर का नाही. आज म्हणजे आमचं मनच कशात लागणार, बाहेर शेट आणि गोंडाभाऊ गेले ते आता किल्लरला आणणार, म्हटलं लवकर घेऊन या. आता काय करणार आहे, ही सगळं आम्ही धुवून काढणार आहे निर्म्यानं, एकदम टकाटक करणार आहे जागा, धूर वगैरे करणार आहे. आणि इथं बघू शकता, इथं ही उन्हाला बाहेर काढली ती सगळीच. ऊन पडले आज, म्हणून म्हटलं आज बाहेर असू. ह्या दोघांचं काय चाललंय बघा, ह्या दोघांचं बघा काय चाललंय. ए बाजी रायबा, चला इथं डॉक्टर बोलले की लंपीची लक्षणं आहेत, म्हणजे लंपी झाला असं त्यांनी सांगितलेलं नाही, लक्षणं आहेत म्हणले, म्हणून आपण ह्यो निर्णय घेतला आता. आणि हिची दुसरी बारी आता दूध घालायची. सकाळी एक फेरा झाला, आता दुसरा फेरा. दूध म्हणजे फक्त दूध घालत नाही, आता चपाती पण असते. चला तर भारत शेठ 4 दिवस जरा दुसरीकडं, कारण की पहिल्या स्टार्टला जिथं भारत आपण बांधायचं ठरलेला, म्हणजे गोंडाभाऊ जिथं राहणार होते तिथं भारत निघालाय. कारण की काय म्हणजे भेण्याजोगं वगैरे एवढं काय नाही, कारण बैल वगैरे फ्रेश आहे एकदम, फक्त रिस्क घ्यायची नाही. डॉक्टर म्हटलं आपल्याला रिस्क घेऊ नका, 8 दिवस जरा बाहेर बांधा, म्हणून आपण त्याला बाहेर बांधा निघालो इथनं. आणि आपल्या फॅमिलीला कळलंच की बघितलं काही म्हणजे भेण्याचं कारणच नाही. कसा दिसतोय बघा एकदम, फक्त लक्षणं असं म्हटले डॉक्टर जरा वाटते ती. मग त्याच्या आधी आपण शान होऊन आपलं साहेबासनी जरा 8 दिवस दुसरीकडे बांधायचं आहे. याकडे बघून कोण म्हणाल काय लक्षणं झाली द्या, तरी पण रिस्क कशाला घ्या. आणि ही सगळं आम्ही धुवून घेणार आहे आता, म्हणून म्हटलं आज ही बाहेर बांधली सगळी. मी गाडी घेऊ का तुम्हाला न्यायला?
गाडी घ्या आणि हे घ्या. जरा काहीतरी वैरण घ्या. नाही, आहे तिथं वैरण. वेळा घ्या फक्त.
वेळा कुठं आहे? कसा आहे भारत शेठ? तर भारत शेठ असणार आहे इथं या शेडीत. आपण पहिल्या स्टार्टला जिथं बांधणार होतो भारत, तिथं आम्ही सगळी साफसफाई केली आज. परत ठरलं की आपल्या इथंच बांधायचं. मग आता पुन्हा एकदा हे शेड आणला 8 दिवसासाठी, तर भारत शेड इथं असणार आहे. ते गेट उघडून घेतो आता. तर आता घेतला खराडा लागतो सुराला, सगळी साफसफाई करून घेतो. इथं जरा घाण आहे, इथं असणार आहे भारत शेठ. इथं गव्हाण बिवाण एक नंबर आहे, काय विषय नाही. पुढे नेट आहे, इकडं नेट आहे, इकडं पॅक आहे सगळं, इकडं खोली आहे. आता हे गव्हाण वगैरे घेतो साफ करून मी सगळे, आणि भारत शेटला बांधतो इकडं. ते भारत आला इकडं बाहेर.
तर सगळी साफसफाई झाली, विशेष हार्ड झाला आहे. आणि गोंडाभाऊ आता इथं 7-8 दिवस झोपणार आहेत. ही खॉट इथं आहे, खॉट पण आहे ऐकते मी तशी खॉट टाकून गोंडाभाऊ बायला बशी असणार आहेत. कारण डॉक्टर साहेब बोलले हो का कसं चोळायसाठी जवळ आता. डॉक्टर साहेब बोलले की एकट्याला सोडू नका, म्हणजे त्याच्या संकट कोणतरी असो असो असं बोललेत, म्हणजे त्याला पण बरं वाटेल. साहेबांनी थोडासा ताप आहे, इंजेक्शन झाली 3-4. आता उद्याच्याला आणि बोलून घ्यायचं डॉक्टर्सनी. भारत हो इकडं आला बघ आता. जाऊ नका म्हणतो, जाऊ नका, मला सोडून जाऊ नका. इथं आहे रे बाबा, आम्ही येणार सारखं तुला भेटायला. फक्त कसं आहे, रिस्क घ्यायची नाही आपल्याला पिल्ल्या. काय लक्षण आहेत फक्त डॉक्टर बोलले, काय झालेलं नाही लंपी साहेबांनी, फक्त आपण रिस्क घ्यायची नाही. कारण की 2 बारकी नंदी आहेत आपल्याकडे, एक रायबा आहे, एक सम्राट आहे. आपल्या गाया 3 आहेत, त्या 3 गाया गाभ आहेत त्या, त्यामुळं ह्यो निर्णय घेतलाय. आता होय कुठं जाईल तिकडे येतोय चोळायला. हा होय का काय आता असू दे, कुठं काय लय काय महिनाभर बांधायचं आहे
आला
विचार. आता ते खोरून ती घेऊन येऊया गोंडा भाऊ आणि घाण सगळी बाहेर टाकूया. आधी ती आवऱ्या चला, बैल उपाशी आहेत. काय काय बघ कुठं आहे गावात बाहेर गावात टाक वैरून नका गाडी वाय गाडी वैरण खाते, फक्त ताप आहे रे.
खाताय ना होईल. पण जरा कमी खाणार. हे काढा की आता त्याचं ती.
गाडी थांब जरा, हे होऊ दे जरा, तू सेटल होऊ देत. ताप नको का
ते टाके नेट वाल्या म्हणून ते बांधते.
बांधा येत काय हाय रे तो. तुझं लय नीट आहे.
नेटला इधर लय भेटतंय ते काय काढू का बाहेर टाप.
काय जरा वैरण टाक काय कशाला असते कुठं
ह्या कडेला घेतोस काय दाव लय होते रे, लांब लांब होते म्हणजे ह्या कडेला घेतोस.
नको असेल लांब जरा पगड.
निरमा आणलाय बघा इथं, निरमा आणलाय. निर्म्यानं सगळं आता धुवून घेणार आहे. भारतला बांधून आलो तिकडे, सगळं हे स्वच्छ करून घेतो. आणि गव्हाण पण असं निर्म्यानं स्वच्छ धुवून घेतो. निरमा वापरली माशा पण कमी येते त्या. आणि इकडची पण सगळी स्वच्छता गेल्या एक नंबरमध्ये, काही विषय नाही. आता भारत शेटची ट्रीटमेंट चालू केल्या. डॉक्टर बोलले 4 दिवसात होईल कवर, तरी पण आपण 8 दिवस ठेवायचं तिथं बघू. जोपर्यंत वाटत नाही आपल्याला तोपर्यंत आणायचंच नाही इकडे. बघा आता ही घेतो सगळी साफसफाई करून. भाई शेठ गाणी लावून करा साफसफाई.
I love the chase and the hunt, and I set the pace when I'm running. I always take what I want and I always give it 100. Don't need a bank, no, I'm funded. Play the game like it's nothing. I'm always thankful for something. Don't take for granted, stay humble. Now wake up! It's time to look at the enemy. Look in the mirror if he is no friend to me. It's not working out, maybe it's the chemistry. It's time to break up so I can make a better me. Better believe in your mind, 'cause it's everything. You can mold, shape, find almost anything. All it takes is some time and some clarity to find your identity. It's mind over everything. And when I feel like this, I'm immortal. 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 I'm so gone, no, I'm never turning back. I won't stop, I'ma fight until there's nothing left. It's so on, you're gonna be hurting bad, 'cause I've been to hell and back. You don't wanna make me mad, I stay strong, you will never see me crack. And if you get in my way, you gonna feel the wrath. Gotta say it to my face while he's looking back. Mirror breaks after math, when I hate, I attack. And when I feel like this, I'm immortal. When I feel like this, I'm immortal. When I feel like this, I'm immortal. When I feel like this, I'm immortal.
रानातली घेऊन येणार आहे.
होय.
होय, इथं आणलं तरी तुम्ही खाणार नाही सर, असे आहे तुम्ही. का म्हणून अन्न पाण्याचा त्याग करून एवढी कामं करत बसताय तीच कळ.
अगं अन्न पाणी भुकाच गेले आमच्या का काढा घेत तर.
वाजलेत बघा.
आता बघ कसं निर्म्यानं एकदम टकाटक केला गोटा. बाहेर बैल बांधली, आता वाळले की बैल आत घ्यायची, धूर करायचा मस्त.
हा.
धूर दररोज करतोच आपण.
हा.
फक्त आता विषय काय आहे, बारशेट बांधले तिकडे
हॅलो.
भैयांच्या.
सोन्या शेडवर.
होय.
कसं आहे?
बाह्याच्या शेडवाचा विषय सांगतो तुला, काय झाला विषय.
काय झालं?
किलर तिथे एकटाच आहे काय.
हा.
आणि म्हटलं भैया किलर इथं बांध्या, तो तिथं बांध्या.
हा.
भैयाच्या मंडळीनं जी भोंगा पसरला.
होय.
मी म्हटलं ये नका झाली ती, ये नका झाली. फोन लावला, अरे काय झालं, कुठं अडकलाय? तर म्हटलं का आल्यावर सांगतो. आल्यावर गोडा बोला म्हणणार काय विषय, आता भैया सांगतील म्हटली. तर भैयाची मंडळी म्हणजे हे ग आता तू कसा रायबाव जीव लावला तसा आता किलरवर जीव बसलाय.
हा तसा.
ते म्हणजे नाही नेला किलर तिथून. मी मला दुसरं आणतो, दुसरं नाही मग कुठलं आणायचं नाही.
<laughs>
त्यामुळे पेलवान झाले अवघड.
भारत इकडं, किलर तिकडं, सम्राट पण इकडंच.
होय होय.
आता पहिलं पेलवान विसरावला ना आता गोडा स्थायिक घेतलं, आता काढ मतदान कार्ड नाही, म्हणजे देव कसा लावावा.
<laughs> रहिवाशी. होय, जीव लावलाय, लावला तर चांगला लावायचा आणि उगाच वर करणे नाही की बाबा बांधलाय म्हणून तिथं बांधलाय असं नाही.
नाही,
तरी मला शंका आलेलीच. भैयाला म्हटलं किलर किलर म्हटलं असं तसं, ते पण कोणा ध्यानावर आलं नाही, डॉक्टरच्या ध्यानात आलं.
मला आधी झाले तिथनं जाताना.
हा.
डॉक्टर म्हणजे मग भैयाशी तुमच्या तिथं बांधा नेऊन किलर इकडं. भैयाकडं, भैयाला म्हटलं होय भैया तसं करूया. भैयाचं एक नाही दोन नाही म्हटल्यावर म्हटलं बहुतेक
नाही नाही, गेलो.
जुळायचं नाही, तेच की मी ओळखलेलं. कारण की सगळं किलरचं कोण बघतं माहिती का, भैयाची मंडळी, भैयाची मम्मी, ते दोघं जण.
होय.
अजून मला वाटतं एक दोन वेळा वैरण टाकले असतील सगळे.
होय, नाही काय.
भैया काहीच करत नाही त्यांच्या घरातली, बरं असू दे, उलट ती पण बरंच आहे.
आणि ते शेअर केलं की ते शेअर एक नंबर.
तुम्ही गाय आणली असता ना?
नाही.
नाही काय?
नाही
मग ती परवा गाई आणायला गेलता असं नव्ह का?
नाही.
मग ती गाईच म्हणलं आणली असं काय, आणि तिला आणि तिथं लागण व्हायची.
हा.
लागण हो.
नाही नाही, एवढं नाही लक्ष म्हणजे आपले दाद्याला नाही, लक्ष नाही दिलं.
हा, म्हणजे ताप येणं, जिबीला काटे येणं ही बी.
हा ताप आलाय, फक्त ताप उतरना म्हणून डॉक्टर काय बोलले,
पण एकदा लंपी होऊन गेलेल्या ह्याला परत लंपी होत नाही का नाही?
ते गैरसमज आहे, मला पण तेच वाटलेलं, मी डॉक्टरचं तेच म्हटलं.
होतोय की. नाही होत.
होतो काय?
होतोय.
तर एकदा लंपी होऊन गेला होऊ शकतो, तर शक्यतो करून होत नाही.
होय.
मग आता डॉक्टर तर डॉक्टर पॉझिटिव्ह बोलले, काय विषय नाही. डॉक्टर बोलले होईल 4-5 दिवसात कवर, एवढा काय विषय नाही.
हा.
मग ताप सारखं येतो म्हणून ते म्हणले ते लंपीचे लक्षण आहे ते, आपल्याला रिस्क घ्यायची नाही म्हणून बाहेर बांधलं तिकडे दुसरीकडे.
हा.
आणि ते पण चांगल्या जागेवर आहे, काय विषय नाही.
नाही असू दे कारण.
आता वरडावर तिथं जाऊन मुक्कामी राहणार आहे.
होय.
होय, मुक्कामी म्हणजे दिवसभर इथं असणार,
काय?
हा.
संध्याकाळी जाऊन तिथं झोपणार.
हम्म हम्म.
मग जाऊ दे बरं 4-5 दिवस. म्हणून मी म्हटलं मॅट बीट काय रिस्क नाही तरी पण आपलं
आणि काल तुम्ही बोलला होता की ती भैया बोलला नाहीत का लक्ष्मीच्या मानव कसली गाठ आहे, आणि माझ्या डोक्यात तीच की म्हणलं जर लक्ष्मीला कुठली गाठ उठल्या तर म्हणलं लक्ष्मी नेऊन बांधायची भैयांच्या शेडवर.
हो. आपलं काय मानलं.
काल झालेल ना?
हा, पण ते चावलेलं होतं काय ते.
नाही मग तीच माझ्या रात्री स्वप्नात की लक्ष्मीची गाठ मोठी झाल्या, तिला नेऊन भैयांच्या शेडवर बांधायची, किलर इकडं आणायचा, हेच डोक्यातच होतं माझ्या.
ते काय हा नाही नाही, एक ती गाठ वेगळी होती, आता झाली कवर, काय नाही
झालं ते. ते गांजणी बिजणी चावलेली असं.
हा हा हा.
मग काय नाही. आणि महत्वाचा निर्णय घेतला म्हणजे भारतला का बांधला, आपले 3 गाया गाव आहेत, रिस्क घ्यायची नाही.
होय तीच बाई.
भारत यो सम्राट बारकाय, रायबा बारकाय
मला तुम्ही सांगितल्यावर रायबाजवळ सम्राटजवळ असा पोटात जी गोळा आला का नाही, इथं येस तोवर जीवात जीव नव्हता, अंग असं कापत होतं.
नाही. अगं तुला मला कळायचं बंद झालं मुंग्या
हो, आम्हाला वाटलं लंपी बिंपी तसलं काय लक्ष नसेल.
डोक्यात मुंग्याचं म्हणजे लक्ष लक्ष नाही ते झालेलं नाही, फक्त त्यामुळे जरा म्हणून कॉल उचलला लगेच काढले बघा, म्हणजे रिस्क घ्यायची ना आपल्याला.
दोन तीन काढले चांगले.
आणि इथं जरासं आपण निरगिलीचं काय ती निरगिली स्प्रे मिळतोय का, तो पण मारूया.
हा.
ते
हो, कोरोनात वापरत होतीत का सॅनिटायझर आणूया.
ते ते हा हा ते वय ह्याचं बॉडी लावते मेलेल्या माणसाला.
आणि आता गोंडा दादा दिवसभर इथं असणार आहेत का नाही, ही तिकडं इकडं आलं की हाताला आपलं सॅनिटायझर वगैरे वापरूनच सुराला, म्हणजे इथं काय असेल ती करतील.
हो.
म्हणजे जरी काही नसलं तरी रिस्क का घ्या 5 मिनिटाची.
हा बरोबर आहे.
मला पण परत आणि वाटायला लागलं, म्हणलं भैयांच्या तिथं किलर भैया सकाळी येणार ती.
ए
खराटा खराटा.
बाबाजी नाला लागले अर्धायला.
<laughs>
ते विषय काय झालाय, ते डॉक्टरने ते पण विचारलं म्हणजे लक्षणं कशी आहेत काय, मग ते हात संसर्ग तर डॉक्टर म्हणजे एवढं नाही, म्हणजे हात एकमेकाला लावला तर तसं काय नाही, म्हणजे फक्त माशी त्याच्यावर माशी
नाही ना, माशा लय त्याच्या अंगावर बसल्या, तर रायबाच्या पण अंगावर लय माशा बसल्या त्या.
नाही लागलं. नाही ना मोकळा झाला.
काळजी घेतली पाहिजे आपल्याला रायबाची पण.
ए त्याचं नाही काय, सगळी चेक केली ते लगेच,
होय.
होय ना?
सगळी चेकअप करून घेतलं. ते सम्राटला शंका वाटली, सम्राट पण चेक केला लगेच.
रायबा कुठं आहे?
काय एक नंबर पहिल्या जागी उन्हाळ्यात बांधत होती.
हा हा, सम्राट तिकडं काय. आणि ही जमीन कशी दिसत्या भुई सारवल्यासारखी.
नंबर आला म्हणतोय.
नाना ते नंबर आला का का
अरे पहिला खालून पहिला नंबर आलाय.
येईल नाना आहे. नाही नाना कधी आपण सांगायचं हरकत,
होय ना ना विचारतो विचारतो दुसऱ्या दिवशी.
प्रत्येक मैदानात गेले विचार काय झाले
बिचार
हा.
आम्ही म्हणतो
ना ना मी ना ना.
नाही आपलं बघूया पान कधी सळवे असतं वर.
होय.
आणि भारत चांगला पळायला लागला होता, एवढं चांगलं पैरा आलं आणि त्या बिचाऱ्याच्या मागं दुखणं लागलं काय.
हो रात्री.
नाही होईल कवर, म्हणजे खरं आपल्याला रिस्क घ्यायचं नाही म्हणून बांधायचं तिकडे कवर येईल 4-5 दिवसात.
हो.
आता उद्या डॉक्टर म्हणले उद्या काय करतोय बघा, म्हणजे ताप जर कमी आला नाही तर एक हायफाय इंजेक्शन आहे ते
हा
हा.
द्यायचं आहे. मग ते म्हणजे फक्त आजच्या दिवस जरा थांबेल.
होय काय, नशीब आपल्याला डॉक्टर चांगले भेटलीत, म्हणजे लगेच निदान लावणार असं नाही की.
आपल्या गाईला सेम झालेलं असं रायबाच्या आईला सेम
हा
हा.
ती जी भारतला झाले ना सेम ते झालेलं आहे.
कधी?
तर बांधली नाही का मी आणून म्हटलं बघ रायबा बारको डॉक्टर म्हणले, डॉक्टर म्हणजे तिला इथनं एवढे हलवा.
हा हा लंपीच. हा
हा. हा.
अयो इतकं भेलो आता म्हणलं रायबा तिथं दूध पेत होता ना आणि रायबा काय करायचं काय करायचं, परत इथं बांधली आणून.
हा. होय.
हा तिसऱ्या दिवशी काही खडखडीत परत आली रायबा जवळ मिळून बांधली, त्याला लागला रायबा.
हा.
एक त्यांची मम्मी, रायबाच्या मम्मीची मम्मी लंपीनं वारल्या त्यावेळेस श्रीषा पण नव्हती जन्माला आली त्यावेळेस.
हो ते माहिती.
इथं दफन केल्या पुढल्या आता आपण मोळ्या
होय.
ती काट्या बाबळी लावल्या का तिथं,
तिकडं. होय
शिवबाबा.
काट्या बाबळीच्या खाली. हा काय ती बाबळी, ती
हा.
शिवबाबू 50,000 रुपयाला एक फांदी आहे त्याची.
शिवबाबळ त्याच्या खाली फंदी
हा
कुठं मस्त आहे की झाड.
काय पण सांगा.
एक फांदी
हा, बघायला लावलं नसतं तेच म्हणतोय.
झाड बघाय गावलं फांदी वाय फांदी दिली.
तीच की फांदी. मी तरी म्हणलं मधी असंच कापून फेकून दिलं होतं आणि <laughs> 50,000 रुपयाच्या भैया तर मला वाटतं जंगलात जाऊन गोळा करून आणतील.
भांड्यान मी रात्र गोळा करीन काय लय झाड आहे.
जगाला आपल्याकडे तर लय वाटत
होय, तर एक दादा आहे ते.
येड्या बाबळीची, तिला येड्या बाबळी म्हणते ती.
हा.
होय, ती एक दादा कुठला आहे ते? दुबई नाही,
दुबई कुठलं?
तू नंबर दिलेला ती दुबईचा आहे ती.
दुबईच. हा.
दुबईचा एक दादा आहे ती ग.
हा,
ते आपल्याला काल मेसेज करत होतं, मला वाटलं नव्हतं दुबईवरनं मेसेज येतोय आपल्याला.
पण काल मैदानात असल्यामुळे टेन्शन मध्ये काय
नाही दादा बोल व्हॉइस कॉल तुझ्या दिक्कत नव्हते ती व्हॉइस कॉलवर दादा फोन उचला की. आणि फोन त्यांचा म्हणजे काय वेगळाच नंबर आहे कसला,
काय माझं लक्ष नाही,
होय.
आपल्याकडे नाही नंबर, वेगळा नंबर 58 बसले चालू.
त्यामुळे भीती वाटते की असं फोन उचलायला.
नाही नाही उचाले काय होते पण आता म्हणजे पैसे शब्द कडू होते वाटतं.
कट होती तेवढं.
रोमिंग.
म्हणलं काय असेल व्हॉट्सअपवर बोलूया आधीच आम्ही पोते मग
<laughs> चालतंय, चला
चला.
माझा मग संपलाय
संपलाय. वा वा वा, एक नंबर.
आता.
भैया तुमचा आहे का संपलाय?
आहे की.
हाय नव का?
आता BSNLचा पण म्हणायला लागले आजच्या दिवस म्हणजे चान्स आहे.
आजच्या दिवस होय, माझा पण आज संपलाय.
होय.
म्हणजे 3 रिचार्ज 4 रिचार्ज असलं का नाही 1,500 एक रुपये दोन्ही करायचे.
हा. करायच्या.
आणि तेवढं मारायच लागते ती पिल्या.
हा हा. तर तर माग पाय ठेवून खातोय ते.
भुका लागली त्या बिचाऱ्याला.
सकाळ नाही.
मोठा भाऊ 4 वाजता खाद्य पोत घेऊन येऊया, मिक्स मिक्स करूया सगळ्याच.
अय दादा, त्याला सोडून एक तिथं पहिला बी
हा खाऊ दे त्याला.
तिथं झाला की फोन लाव दादा.
तिथे नेऊन त्याला काही धूर बीर केला पाहिजे काय?
नाही नाही याडा मारून आपलं मॅच टाकायचं
नाही, त्याला तिथंच थांबू दे. ती मॅच घेऊन जात होता ना.
आ चिकडे काय
त्याचा पट्टा.
हा यार डबा आलाय का हो? आलाय. मी ऐकून नुसतं
होय
करा करा नजर लागली टाइम.
नजर नजर नजर
कमेंट मध्ये पण येतंय नजरच.
सगळी नजर नजरचाच खेळ.
त्या भोंडा दादासने आता आण जायना झालं.
आणि म्हणजे अरे भुका लागलेले गेलेच जागेवर, भुका लागलेले गेले. काय राय बा आत वी आत थांब जरा बा 4 वाजेपर्यंत, 4-5 वाजेपर्यंत वाळू दे, परत आतच आहेस.
माशांचा काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे.
माशांचं काय नाही, बाकी फक्त वल ठेवायची नाही.
वर ठेवायचे नाही.
वल असली का नाही नाही पहिल्यापासून.
सांगितले काय
आता तिकडं मी एक माशी दिसणार नाही मग तिकडं एक माशी नव्हती, कारण की दुसला गोटा तरी मी ही ठेवायची लगेच वाळून मगच आत घ्यायची पहिले, तोवर आत नाही घ्यायची.
नाही?
पावसाळ्यात बी गोटा धुवायला मी 2 दिवसात नाही.
हां
हो, पण पंख होता ना गोट्यात पंख लावायचा.
तर काय मग, काय मग रायबा सीटचं काय टेन्शन घ्यायचं नाही, कारण की रायबाला आपली फॅमिली काय काय क्लोज आहे रायबाच्या, तर रायबाचं काही टेन्शन घेऊ नका, फक्त लक्षण आहेत म्हणून भारतला बांधलाय तिकडं. रायबाच बाजीला, परत या निशानला, इथं सम्राटला, परत ते रॉकीला काय होत नाही. मग बाकी आपल्या गया कुणालाही काही नाही, फक्त भारतची लक्षणं, भारत ताप कमी आहे ना म्हणून डॉक्टर काय बोलले की लक्षणं आहेत त्याला तेवढं 8 दिवस लांब बांधा, म्हणून भारतला टायमिंगमध्येच बरं झालं, म्हणून ते डॉक्टर आपल्याला बरं वाटते, म्हणून
नाही का
बरोबर फक्त बरोबर डॉक्टर ज्यावेळेस जास्त भारत आजारी पडला, बाहेर गावी गेलं, त्यामुळे थोडा लेट झाला.
त्या डॉक्टरची ट्रीटमेंट. हां, म्हणून हे आपण सगळं बघा स्वच्छता करून घेतल्या एक नंबरमध्ये. फक्त काही टेन्शन घेऊ नका. जे आपली क्लोज आहे फॅमिली त्यांनी हा सगळी व्यवस्थित आहे. ते आपला रायबा शेट व्यवस्थित आहे, बाजी व्यवस्थित आहे, सम्राट व्यवस्थित आहे, निशाणा आहे, गाया व्यवस्थित आहेत. आणि भारत तिकडं बांधला म्हणजे पहिल्या स्टार्टला डोसक्यात आलं की म्हटलं आपल्या गाया तिने पण गाभ आहे त्या, ती रिस्क घ्यायची नाही.
लक्ष्मी बरोबर पुढंच, त्यामुळे जरा टेन्शन आलं.
हा. म्हणून आता ही गोटा वाळला, सगळा स्वच्छ झाला की मॅट वगैरे हाताळणार आणि इथं ही सगळी बांधणार, आत धूर करणार. आणि गोंडाभाऊ संध्याकाळी मुक्कामी तिथं जाणार. येताना गोंडाभाऊला सांगितलं हातपाय वगैरे धुवून स्वच्छपैकी यायचं. तसं काय नसतं तरी पण आपलं रिस्क घ्यायची ना आपल्याला.
तिथं पाणी वगैरे सोय आहे ना?
हाय की तिथं नसली तर काय इथं बारडी आणून ठेवायची बाहेर.
नवं भारतला पाहिजे.
बाहेरला इथनं घेऊन जायचं,
कॅन घेऊन जायचं बघून.
हा.
कॅन भरून जायचं आणि कॅन जरा लांबच ठेवायचा, त्याला सेपरेट ग.
ए गप.
हम्म.
आयला नुसतं लक्ष नाही तरी आपण एवढं हे करतोय, टेन्शन आलंय. हा.
आणि ज्यांच्यात होतो त्यांची अवस्था काय होत असेल आणि मी अनुभवले.
नाही बघितलंय, भारतला जेव्हा झाला होता का नाही तेव्हा लय जपायला लागतो.
हा,
एक असा अर्धा तास राहू दे, 15 मिनिटं बाहेर गेलं तर लगेच यायला लागायचं.
रक्त येत असेल ना जखमातलं.
रक्त नव्हतं एवढा, म्हणजे नाही उशीर झालं, पण पूर्ण असा बैल भरला होता, गाठी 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 गाठी.
हा. ह्याला पण उठलं इतकी दिस.
त्याला ते त्यांच्याकडे झाला होता जेव्हा लहान होता तेव्हा.
हा.
चालते, चला जाऊया, भुका लागली.
चला.